नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पनीर चीज ब्रेडचे बॉल करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 100 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, ते आपण व्यवस्थित किसून घेऊया. इथे आपलं पनीर किसून झालेलं आहे. त्यातच मी इथे चीज घेतले, एक वाटीभर होईल एवढं आपण चीज त्याच्यामध्ये किसून घेऊया. आपलं चीज पण किसून झालेलं आहे. इथे मी एक भोपळी मिरची घेतली, ती किसणीच्या मोठ्या साईजनी आपण किसून घेणार आहोत. आपली भोपळी मिरची पण व्यवस्थित किसून झालेली आहे. इथे मी एक चमचा एक वाटी भरून मक्याचे दाणे घेतलेत वाफवून, ते आपण त्यात घालूया. अर्ध्या लिंबाचा रस घालूया त्याच्यामध्ये. तुम्ही चाट मसाला घातलात तरी चालेल. इथे मी आलं आणि मिरचीचा जाडसर ठेचा घेतला आहे, तो एक चमचा भरून टाकूया. एक चमचा गरम मसाला टाकूया, चवीनुसार मीठ घालूया. अर्धी वाटी कोथिंबीर आहे ती घालूया आणि व्यवस्थित मिश्रण सगळं मिक्स करून बाजूला ठेवूया. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी कोथिंबीर घेतली, थोडी पुदिन्याची पानं आहेत, एक हिरवी मिरची आहे, 2-3 लसूण पाकळ्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलं आहे ते बारीक करून घालूया आणि थोडंसं चीजच्या स्लाईस करून घेतल्यात त्या घालूया त्याच्यात. एक मोठा चमचा मायोनीज घालूया, एक मोठा चमचा पिझ्झा सॉस घालूया, एक मोठा चमचा टोमॅटो सॉस घालूया आणि थोडंसं मीठ घालूया, कारण सॉसमध्ये मीठ असतं म्हणून थोडंसं मीठ घालूया आणि थोडं पाणी घालून त्याची चटणी वाटून घेऊया. इथे आपली मस्त अशी बारीक एकदम चटणी तयार आहे. इथे मी ब्रेडची स्लाईस घेतलेत, त्याच्या चारी साईडनी अशा कडा कापून घ्यायच्या. इथे मी ब्रेडचे 15 स्लाईस घेतलेत, त्याच्या अशा कडा सगळ्यांच्या काढून घेतलेल्या आहेत, त्या आपण आता बाजूला ठेवूया. आणि जे आपण स्टफिंग करून घेतलं पनीरचं ते त्याचे असे छोटे छोटे बॉल करून घेऊया. तुमचा ब्रेड कितपत छोटा मोठा आहे त्याच्यात राहील असे आपण हे पनीरचे बॉल तयार करून घेऊया. छोटे छोटे साईजचे करायचे, लिंबा एवढे, की पनीर ब्रेडमध्ये व्यवस्थित राहतात. इथे आपले असे बॉल सगळे करून तयार झालेले आहेत. इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये ब्रेडची एक स्लाईस घालायची आणि हातावरती व्यवस्थित दाबून त्याचं पाणी सगळं काढून टाकायचं. आणि आपण जे पनीरचे बॉल तयार करून ठेवले तो एक बॉल घालून त्याच्यामध्ये व्यवस्थित ब्रेड सगळा बंद करून घ्यायचा आणि हाताने असं दाबून व्यवस्थित त्याचा बॉल तयार करून घ्यायचा. असा आपला मस्त बॉल तयार झालेला आहे. मी आणखीन एक तुम्हाला दाखवते. ब्रेडची स्लाईस घ्यायची, त्याचं पाणी साफ नितळून घालायचं, टाकायचं आणि त्याच्यात एक पनीरचा बॉल घालून व्यवस्थित ब्रेड सगळीकडून बंद करून घ्यायचा आणि व्यवस्थित त्याचा असा बॉल तयार करून घ्यायचा. असेच आपण सगळे बॉल तयार करून घेऊया. इथे आपले सगळे बॉल तयार झालेले आहेत. गॅसवर मी कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. तेल पण आपण चांगलं गरम करून घ्यायचं, नाहीतर तेलामध्ये बॉल टाकले की ते फुटतात, म्हणून व्यवस्थित तेल गरम करून घ्यायचं. थोडेसे जेवढे राहतील तेवढे टाकायचे, 4-4 बॉल, आणि व्यवस्थित हलवून बॉल टाकल्या टाकल्या हलवायचे नाहीत, नाहीतर ते कुस्करतात. म्हणून जरा शेकले तसं दिसलं की उलट सुलट उलट सुलट करून बॉल खरपूस असे आपण भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. असे आपले मस्तपैकी बॉल खरपूस असे तळून झालेले आहेत. ते आपण आता टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. असेच मी सगळे बॉल तळून घेते. इथे आपले सगळे बॉल तळून झालेले आहेत. आता ते आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण जी चटणी केली ती घेऊया किंवा टोमॅटो सॉस घेऊया. असेच मस्त असे गरमागरम वरून खुसखुशीत आणि आतून एकदम मऊसर असे आतून.